मित्रांनो, हाडोती येथे बाजारामध्ये आलेलो आहे. आपण बाजार बघत आज तुम्हाला दाखवतो बाजार. अशा प्रकारे आमच्या गावचा बाजार. बाजारामध्ये हो का दुकानं लागणं चालू आहे. हे माझं दुकान कोथिंबीरीचं, हे कोथिंबीरीचं दुकान. मी आज हे माझ्या दुकानच्या बाजूला कपड्याचं दुकान वगैरे आलेलं आहे. हे बाजारातला चिवड्याचं दुकान. भैया भजे काढत आहे मस्तपैकी गरमागरम भजी. बघा भजे काढते. याच्या बाजूलाच माझं दुकान आहे बाजारामध्ये. कोथिंबीर वगैरे घेऊन बसतो मी बाजारात. हे बघा बाजार. हे कोथिंबीर बघा आपली पिशवी. हे बघा इकडं माझ्या बाजूला दुसरे एक मामा कोथिंबीर घेऊन बसलेत. इथं बाजूला हे बघा शेपूच्या पेंड्या आणल्यात त्यांनी आणि शेपूचं ढीग लावित आहेत बरोबर बरोबर ढीग असा गोल लावून. इकडं बघा मिरची वगैरे आलेली आहे. दोडकं, कारला, मिरची. चालू झाला बाजार. इकडं बाजूला मावशीनं गोबी आणलेली आहे का. अशा प्रकारे बाजार आमच्या गावाकडे भरलेला आहे.